सध्या संप आहे, त्यामुळे तुम्हाला त्रास होतोय. एकंदरीत काय सध्या काय सांगाल?
साहेबांनो, संप होण्याच्या आधी काही तास किंवा काही दिवस सांगायला पाहिजे ना. आम्ही धंद्यावाली माणसं आहे. आम्हाला जायचं म्हटलं कुठे, काय करायचं म्हटलं तर आम्ही गाडीमध्ये पेट्रोल टाकल्याशिवाय कुठे फिरू शकतो? या गोष्टी विचारात घेण्यासारख्या असतील ना. तुम्ही अचानक पेट्रोल पंप बंद ठेवाल आणि आमचे व्यावसायिकांचं काय? आज प्रत्येक गोष्ट ही व्यवसायावर किंवा याच्यावर अवलंबून आहे, पेट्रोलवर अवलंबून आहे. मग हे पेट्रोल पंप अचानक बंद करणं ही चूक आहे ना. कुठलीही गोष्ट तात्काळ बंद करणं आणि ते आमच्यासारख्या सामान्य माणसाचे हाल आहेत नाही. आम्ही काय कुठला स्टॉक करू शकत नाही ना. आम्ही नेहमी आमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरून आम्ही जाणार आहे. आम्ही काय करायचं? आमचा व्यवसाय याच्यामुळे कसं होणार? आमच्या साईडवरची अवस्था काय होणार? या गोष्टीकडे तुम्ही प्रामुख्याने लक्ष द्या ना. तुम्ही एक पत्रकार या नात्याने ही आमची बाब वरपर्यंत पोहोचवली पाहिजे ना.